आम्ही गंगटोकमधून बागडोगऱ्याकडे आता निघालेलो आहोत आपण पाहत हे गंगटोक शहर आहे आणि हे शहर संपूर्ण डोंगर उतारावर वसलेले आहे आणि या डंग गंगटोकमधून बाहेर पडताना आपल्याला बरीचशी वळणावणाच्या रस्ते व आपल्याला सगळीकडे चढ उतार असे दिसतात आणि या गावातून बाहेर पडल्यानंतर आम्ही बागडोगऱ्याच्या डोगरा या गावाकडे निघालो वाटेत आपल्याला सिलीगुडी हे शहर लागते तर असा हा आमचा आज दिवस संपूर्ण प्रवासात जाणार होता आणि त्यासाठी आम्ही सकाळी गंगटोकहून निघालो गंगटोक ते बागडोगरा हे अंतर एकशे बावीस किलोमीटर आहे आणि हा रस्ता संपूर्ण तिस्ता नदीच्या काठातून जातो आणि एका बाजूला संपूर्ण डोंगर व दुसऱ्या बाजूला तिस्ता नदी असल्यामुळे हा संपूर्ण रस्ता खूपच सुंदर आणि आल्हाददायक आहे प्रवास करताना अजिबात कंटाळा करता येत नाही दोन्ही बाजूला आपल्याला हिरवी गर्दाची झाडी दिसते आणि संपूर्ण रस्ता रस्ताच्याकडेनं मोठ मोठी नदी असल्यामुळं ही तिस्ता नदी ही वेस्ट बंगाल आणि मधून म फार मोठी नदी आहे ती संपूर्ण वेस्ट बेंगॉल आणि ईस्ट बेंगॉल नॉर्थ सिक्कीममधून वाहते आणि ही बांगलादेशवर जाऊन मिळते तर ह्या दे नदीचे पात्र खूपच रुंद आहे मधी मधी आपल्याला त्या नदीवर बांधलेले पूर देखील देखील आकर्षक असे पूल आहेत आणि त्या रस्त्याला आपण प्रवास करत असताना वेळ कसा जातो ते कळत नाही तर अशा ह्या रस्त्याने आज आम्ही गंगटोकून निघालो आणि बागडोगरा येथे आम्ही संध्याकाळी पाच वाजता पोचलो आम्हाला साधारण साडेचार ते पाच तास लागले पण प्रवास खूप छान झाला I'm here for you. Dude, you're killing the mood. Why oh, you being so rude? Get out of my way. They didn't come here. To